सन 2021 पासून मोजे बावलगाव येथे किती शेततळ्यांना मंजुरी मिळाली व किती कामे पूर्ण झाली याची चौकशी करा. बावलगावच्या उपसरपंचाचे आमरण उपोषण. माननीय गा रा ग्रा रो ह यो अंतर्गत वैयक्तिक शेततळे 2 पाझर तलावात 4 शेततळे शासन क्षेत्रात खोदकाम केले आहे. याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी. बावलगावचे उपसरपंचाचे चाकूर पंचायत समिती येथे आमरण उपोषण सुरू.
नमस्कार, YPM news चॅनलमध्ये मुख्य संपादक आपण आज
मौजे बावलगाव ता. चाकूर येथे 2 पाझर तलाव आहे. सदरील पाझर तलावात गावचे गुरेढोरे यांना पाणी पाजवले जात होते, परंतु मंजुरी दुसऱ्या गटात व पाझर तलावाच्या बुडीत क्षेत्र 4 शेततळ्याचे खोदकाम केले आहे.
रमाकांत विश्वनाथ कांबळे हे बाबळगावचे सरपंच आहेत.
सदरील शेततळ्यांना मंजुरी कोणी दिली?
ते आज आमरण
त्यांना कोणत्या खात्याची परवानगी आहे?
तर यांचं मौजे बाबळगावातील ग्रामपंचायत वैयक्तिक शेततळे 2 पाझर तलाव 4 शेततळे शासन क्षेत्रात करत असताना यांचा दुसरा आरोप असा आहे की 2021 पासून मौजे बाबळगाव येथे किती शेतकऱ्यांना शेततळ्यांची मंजुरी मिळाली व किती शेततळे
त्यांना येथे शेततळे घेता येते का? याची आपण मार्फत सखोल चौकशी करावी. तसेच सन 2021 पासून मोजे बावलगाव येथे किती शेततळ्यांना मंजुरी मिळाली व किती कामे पूर्ण झाली याची पूर्णतः चौकशी करावी ही नम्र विनंती. सदर प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचे असून आपण आपल्या स्तरावर तातडीने चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी या मागणीसाठी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत.
चौकशी व्हावी या मागणीसाठी
उपोषण करते रमाकांत विश्वनाथ कांबळे, उपसरपंच, पंचायत कार्यालय बावलगाव.
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की सर, आपण
या पाझर तलावामध्ये
शीतल सौ. शीतल अमोल कलवले, ग्रामपंचायत सदस्या, कार्यालय बावलगाव.
तीन पाझर हे त्या तीन पाझर तलावामध्ये शासन क्षेत्रामध्ये एका एका शेततळ्यामध्ये दोन पाझर तलावामध्ये आणि एका पाझर तलावामध्ये दोन आणि एकामध्ये एक, असे शासन क्षेत्रामध्ये पाच शेततळे खोदकाम करण्यात आलेले आहेत.
त्या शेततळ्याचं काही तुमच्यापाशी आहे का?
माझ्याकडे आहे ना.
हां.
आठ आहे त्याचा पूर्ण आठ, तलाट्याचा पूर्ण आठ क्रमांक आहे.
बरं, तुम्ही BDO साहेबांना वगैरे ह्या बाबतीत काही चौकशी मागणी?
मी BDO साहेबांना 23 तारखेला पत्र दिलेलं आहे, जिल्हाधिकारी साहेबांना पण दिलेलं आहे आणि CO साहेबांना पण दिलेलं आहे आणि उपपाटबंधारे विभागाला पण दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे. 23 तारखेला दिल्यामुळे त्यांनी आपली माझ्या ह्या पत्राची कसलीच काही दखल घेतलेली नाही. म्हणून नंतर मी 5 तारखेला त्यांना पत्र दिलेलं आहे. 5 तारखेला मी पत्र देऊन आणि बी ते आमच्या पत्राची काही दखल घेतलेली नाही. म्हणून मी त्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
बरं, बाकीच्या शेततळ्यामध्ये शेततळे जे केलेले आहे त्याची मंजुरीसाठी जे इंजिनियर आहेत त्यांचं काही तुम्हाला सहकार्य?
नाही नाही, काहीच नाही, काही सहकार्य नाही का त्यांनी आम्हाला विचारलं पण नाही. हां, आम्ही विचारायला गेलं तर ते बिलं 80% बिलं उचलले त्यांची.
मग बिलं सगळे उचललेत का? बरं,
हां, 80%.
मग ह्या गोष्टीचा पूर्ण पाठपुरावा कसं करणार आपण आमरण उपोषणानंतर?
आमरण उपोषण पत्राद्वारेच करणार आम्ही त्यांना पाठवा.
बरं
आणि नंतर या आमरण उपोषणाला जर आमदारला जर काही नाही झालं तर मी नंग आंदोलन करणार आहे पंचायत समितीच्या समोर.
बरं.